मी सात वाजता उठते, पण तरी पण मी पूर्ण कामं करते ना दोन वाजेपर्यंत, हो का नाही? पण तरी पण करते.
आम्ही तुमच्याकडे येतोय. तुमच्याकडे फक्त आता सात सेकंड बाकी आहे. Six, five, four.
चार, तीन, दोन, एक.
सासू पण फुगवू शकतात, तुम्ही पण फुगवू शकता.
आणि एक मिनिटाचा टायमिंग आहे. एका मिनिटात ज्यांनी जास्त मनोरा रचला.
साड़ी नहीं ली हूँ अभी तक.
नहीं नहीं, कुछ नहीं होता. जैसे हम भी चार साल साफ साड़ी नहीं लिए थे शादी होने के बाद, तो कुछ नहीं, जैसा है वैसे में चलाओ, कोई जरूरत नहीं है. साड़ी.
अरे, ज्यादा नहीं एक्सपेंसेस लूंगी, आप भले ही मुझे बता दीजिए की.
बघितलं ना, नाहीतरी हे माझे मिस्टर तुमचंच ऐकतात का? आता कालचीच गोष्ट घ्या ना, मला साडी घ्यायला जायची होती, त्यांना म्हटलं तर ते म्हटलं, थांब गं, मी आईला विचारून येते.
मग का झालं विचारलं तर हं? वय- मी पन्नास वर्षाची बाई आहे म्हणून विचारलं असेल पोरानं.
पण आता तर बायको आली ना, मग मी विचारलं, मा- साडी घ्यायला जाऊ का? तर मग मला हो म्हणायला पाहिजे होतं ना त्यांनी.
अव तसं नाही आहे बाई, तुला नाही मायापेक्षा वयानं आणि अनुभवानं.
पण
जे विषय आहेत, मूळ मुद्दा हा आहे की आपण सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतोय आणि तीच भानगड आहे आणि तेच भांडण आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी सोल्युशन काय आहे? मी जास्त वेळ नाही घेणार. आता आपण सोल्युशनवर चर्चा करू, चालेल? नाही आहे की चालू द्या, चालत आहे ना, मस्त टाइमपास तर चांगला होत आहे. नाहीतर मग जगणार कसे? कामच नाही राहणार ना. ठीक आहे.
मरणा, मी सावित्रीची सावित्री बाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले, ही माझी स्थित्यंतरे आहे. मी मरणाला घाबरणार नाही, मी मरणाला घाबरणार नाही.
पढ़ना और बोलना
अरे माई, हे शेवटचं इंजेक्शन कोणाला देऊ? अरे, या लहान बाल बालकाला दे, याने तर अजून जगही पाहिलं नाही. अरे, या लहान या बाळाला दे. माझ्या आज्ञाधारक यशवंताने माझी आज्ञा पाळली हो, माझी आज्ञा पाळली. आम्ही काय, आमचं काय? आम्ही जगलोही समाजासाठी आणि मेलोही समाजासाठी, तरी काय हरकत आहे, काय हरकत आहे? अरे यशवंता, बघ बघ, शेटजी आले, बघ शेटजी आले, बघ.
अरे अरे मरणा, फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट, मला माझ्या लोकांना आठवून घेऊ दे रे, आठवून घेऊ दे, माझ्या लोकांना आठवून घेऊ दे. मला जे काही माझ्या जीवनात घडलंय ते आठवून घेऊ दे रे, आठवून घेऊन दे. मरणा थांब, मला.